नमस्कार, आर न्यूजच्या शुक्रवार दिनांक 12 सप्टेंबरच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा 24 कॅरेटचा दर आहे 1,10,000, 22 कॅरेटचा दर आहे 1,01,200, तर 1 किलो चांदीचा दर आहे 1,28,500 रुपये.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहुयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहुयात. सरकारी डोंगरावरील अकेशिया निलगिरी झाडे काढावीत, आमदार सतेज पाटील यांची मागणी. गारगोटी, चंदगड आणि आजरा विभागातील विदेशी प्रजातींची झाडे शेतकऱ्यांसाठी डोकेदुखी. स्थानिक आणि उपयुक्त प्रजाती लागवडीसाठी आमदार पाटील यांचे वनमंत्र्यांना पत्र. बासमतीच्या ब्रँडिंगप्रमाणे घनसाळचे झाल्यास मार्केटिंग फायदेशीर, संशोधिका डॉक्टर सौम्या विनयन आणि सहकारी पर्णिका शर्मा यांचं मत. दोन तांदूळ संशोधकांचा झाला आजरा तालुक्यात घनसाळ अभ्यास दौरा. चंदगड तालुकास्तरीय शालेय व्हॉलीबॉल स्पर्धेत विद्यार्थ्यांची चमकदार कामगिरी. पाटणे येथे तालुकास्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धा उत्साहात पार. संत तुकाराम सुंडी, ताम्रपर्णी शिवणगे, राजगोळी खुर्द, कारवे आणि चंदगड संघांचा विजय. माणगाव टिळक चौक सार्वजनिक मंडळाचा भव्य 21 दिवसांचा सुवर्ण महोत्सवी गणेशोत्सव. 50 वर्षांची परंपरा, सुवर्ण महोत्सवाचे औचित्य साधून भव्य आयोजन. एक गाव एक उत्सव या संकल्पनेतून सामाजिक बांधिलकीचा संदेश. नो मोर बॅकबेंचर्स उपक्रमामुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वृद्धिंगत. चंदगड तालुका शिक्षण विभागाचा नाविन्यपूर्ण उपक्रम. विद्यार्थी केंद्री, आनंदी आणि गुणवत्तापूर्ण अध्यापनाची नवी दिशा. न्यू अभय भांडी स्टोअरच्या लकी ड्रॉला ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. 560हून अधिक ग्राहकांना आकर्षक बक्षिसे. सविता वसंत पेडणेकर ठरल्या होंडा ॲक्टिवाच्या विजेत्या. शिवराज महाविद्यालयात विद्यार्थी सहायता जनजागृती अभियान कार्यशाळा. विद्यार्थ्यांसाठी शासनाच्या वतीने योजनांची माहिती देण्याचा उपक्रम. डॉक्टर अनिलराव कुराडे आणि तहसीलदार ऋषिकेश शेळके यांचं मार्गदर्शन.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.